आम्ही सर्वे केलाय, त्या सर्वेमधून जी माहिती समोर आली आहे त्यातून बांधलेला हा सगळा अंदाज आहे. निकाल उद्या लागणार आहेत, पण हे अंदाज आपण स्क्रीनवर बघतोय आणि त्यानुसार कोकणात भाजप सेनेमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळते. आकडेवारी आता आपण बघूयात कोकणातली. एकूण सत्तावीस ठिकाणी कोकणामध्ये निवडणूक झालेली होती, त्यात भाजप दहा ठिकाणी सत्ता स्थापन करताना दिसत आहेत आणि शिवसेना सुद्धा तितक्याच ठिकाणी म्हणजे दहाच ठिकाणी सत्ता स्थापन करताना दिसत आहे. याचा अर्थ भाजप आणि शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळते. जमिनीवर ज्या पद्धतीची लढाई, ज्या पद्धतीचा तणाव, संघर्ष बघायला मिळाला होता दोन्ही पक्षांमध्ये, तशाच पद्धतीचा आकडा हा एक्झिट पोल आपल्याला दाखवतोय. त्यानंतर राष्ट्रवादी दोन ठिकाणी सत्ता काबीज करताना दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट एका ठिकाणी, स्थानिक आघाड्या तीन ठिकाणी आणि शेकाप एका ठिकाणी. कोकणामध्ये एकूण सत्तावीस जागांसाठी ही सगळी निवडणूक होती आणि यातले एक्झिट पोलचे आकडे आपण बघितले तर त्यामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळते आहे. भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्ष समान ठिकाणी म्हणजे जवळपास समान जागांवर सत्ता स्थापन करताना आपल्याला दिसत आहेत. आणि याचबद्दल बोलण्यासाठी मला कमलेश सरांकडे जायचं आहे. कमलेश सर, आपण कोकणात बघितलं तर कोकण एरवी तिथलं वातावरण, तिथली शांतता, तिथलं सगळं निसर्गरम्य असलेलं वातावरण याबद्दल बातम्या असतात किंवा चर्चेत असतं, पण यावेळेस कोकणातलं राजकारण आणि ते इतकं मोठं हाय व्होल्टेज आणि इतकं अग्रेसिव्ह राजकारण, अर्थात पार्श्वभूमी राणेंची होती, पण ते बघायला मिळालं होतं आणि तेच आपल्याला या एक्झिट पोलमध्ये दिसतंय.
नाही अगदी म्हणजे कोकणाचं राजकारण नेहमी राणेंनी तापत ठेवलंय आणि आता गेले काही दिवस भरत शेठ गोगावले आणि तटकरे ते इकडचं म्हणजे तळकोकणातला राणेंनी तापत ठेवलं असेल तर आता वरच्या कोकणामध्ये इथे तटकरे आणि गोगावले ते गरम ठेवतायत. त्यामुळे कोकण आता वरून खालून म्हणजे वरचा कोकण आणि तळ कोकण सगळीकडेच राजकारण तापलेलं आपल्याला बघायला मिळालं. पण फार इंटरेस्टिंग हे आकडे मी बघतो, म्हणजे जी आपल्याकडे हा सगळा सर्वेचा डेटा म्हणजे बऱ्याचदा वाटतं की मी खाली काय हे अगदी मोठी मोठी आकडेवारी माझ्याकडे खरं तर आहे आणि यातला एक एक मतदारसंघ बघताना फार मला इंटरेस्टिंग. उद्या हेच आकडे जर समोर आले, हा अंदाज आपण बांधतोय याच्यामध्ये. अभिजित, सगळ्यात पहिले प्रेक्षकांना आता फार वेळ अनेक जण मला ना <coughs> माफ करा <coughs> युट्यूबला जे प्रेक्षक चर्चा बघतायत ना वारंवार त्यातनं एक मला प्रश्न येतोय किंवा काही मला खाजगी पण मेसेज येतात फोनवरती विचारतात की कोकणात काय होतंय, कणकवलीत काय होतंय. मला एकदा सांगूनच टाकूया अभिजित, कोकणातलं काय चित्र, तुमचा अंदाज काय कोकणातला?
मला असं वाटतं की कोकणामध्ये हे जे संख्याबळ भाजपचं वाढलेलं दिसतंय त्याला प्रामुख्याने दोन महत्त्वाचे दृष्टिकोन आहेत. एक, तळ कोकणामध्ये नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव नितेश राणे हे भाजपत आल्यानंतर त्यांना फार मोठी ताकद मिळालेली आहे. भाजपचे खासदारही निवडून आलेत, भाजपचे आमदारही निवडून आलेत आणि तळ कोकणातल्या ज्या चारही जागा आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तिथे भाजपचं कमळ फुलताना दिसतंय.
कणकवलीत पण
कणकवलीत भाजप चांगल्या मतांनी विजयी होईल. वेंगुर्ल्यात
म्हणजे ही सगळी आघाडी करून सुद्धा म्हणजे तिथे शिवसेनेने एवढा तिथे तिथे स्थानिक आघाडी केली, काय क्रांती काय त्या आघाडीचं नाव होतं, क्रांतिकारी विकास विचार पक्ष, संदेश पारकर,
क्रांतिकारी विचार पक्ष संदेश पारकर हे त्याचे उमेदवार होते. तिथं महाराष्ट्रात पहिल्यांदा शिंदे सेना आणि उबाठा दोन्ही एकत्र येऊन नितेश राणेंच्या विरोधात उभे होते, तरीही नितेश राणे चा जो उमेदवार आहे समीर नलावडे ते विजयी होतील असं चित्र आहे.
समीर नलावडे भाजपकडनं तिथे उभे होते.
त्याचबरोबर पहिल्यांदा सावंतवाडीमध्ये कमळ फुलणार आहे. वेंगुर्ल्यात मागच्या वेळेलाही भाजप जिंकली होती, तिथं भाजप विजयी होताना दिसतं. आणि सर्वात धक्कादायक मला असं वाटतं मालवणामध्ये सुद्धा कमळ फुलताना आपल्याला उद्या दिसू शकेल.
अच्छा, तिथे तिथे खरं तर मालवणातही लढाई होती, शिवसेना विरुद्ध भाजप, खरं तर मूळ लढाई ममता वराडकर विरुद्ध शिल्पा खोत तिथे लढाई होती.
हो. हम्म.
सावंतवाडीमध्ये सुद्धा श्रद्धा सावंत भोसले भाजपच्या विरुद्ध नीता सावंत यांची लढाई तिथे होती. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला एकेकाळी राहिलाय आणि तिथे सगळ्यात मोठा वाटेकरी तुमच्याकडे इथे येताना दिसतोय ज्योतिताई. तिथे आपला जो सध्याचा कोकणचा आकडा आहे दहा दहा जागांचा, सत्तावीस पैकी दहा जागा भाजप, दहा जागा शिवसेना इथे आहे. शिवसेनेचा हळूहळू म्हणजे आधी शिवसेना उबाठाला इथे फार इथे मिळताना दिसत नाही जागा, पण तरी सुद्धा शिवसेनेलाही दहा जागा मिळणं, भाजपची इथे ताकद वाढत चालली आणि ज्या मूळ लढाईवरती सगळ्यांचं लक्ष होतं म्हणजे मालवण असेल आणि विशेष करून कणकवली, तिथेही तुम्हाला फार यश इथे मिळताना दिसत नाही असा अंदाज आहे. ज्योती वाघमारेजी काय म्हणाल?
कोकण हे शिवसेनेचं हृदय आहे आणि शिवसैनिक हा नेहमी हृदयानेच लढतो आणि हे आपण कोकण विभागामध्ये बघितलं. म्हणजे राणेजी असतील, आमचे गोगावले शेठ असतील, हे सगळे शिवसैनिक अत्यंत आक्रमकपणानं भिडले आणि अनेक स्थानिक आघाड्या त्या ठिकाणी झाल्या. त्यामुळे आपण जो अंदाज वर्तवताय, मला वाटतं की उद्या दुपारपर्यंत कदाचित त्याच्यामध्ये उलटफेर सुद्धा होऊ शकते. म्हणजे आज सुद्धा आपण जर बघितलं तर महायुतीनं आपली आघाडी राखलेलीच आहे, जी विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये सुद्धा होती. परंतु आक्रमकपणाने लढणारे शिवसैनिक मनात काहीही न ठेवता समोरच्याशी भिडतात, लढतात आणि ती लढाई आणि ते युद्ध संपल्यानंतर तितक्याच दिलदारपणानं आमचे तीनही नेते जेव्हा त्यांना काही सांगतात तर त्यावेळेला ते एकत्रही येतात. अशा पद्धतीचं चित्र आपण इथे बघितलं.
थांबा थांबा, मी तुम्हाला याच्यात विचार आता मी काय करेन ना, आपण एकदा काम करूया.
हो.
आता माझ्या सगळ्या पाचही विभागाचे आकडे आपल्याला, तुमचे वाक्य फक्त मी आता थोडंसं बाजूला घेऊन ठेवतोय की जितक्या तुम्ही दिलदारपणे लढतात त्याच्यानंतर त्यानंतर मला तुमच्याशी बोलायचं आहे. महाराष्ट्र बघतोय, पण आता माझ्याकडे सगळी आकडेवारी महाराष्ट्राची सौरभ आपल्याकडे आलेली आहे, पाचही विभाग सौरभ आपल्याकडे आलेले आहेत. महाराष्ट्राला आपण हा सगळा एक्झिट पोलचा दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद नगर या सगळ्या नगरपंचायत निवडणुकांचे आपल्याकडे सगळ्या महाराष्ट्राची आकडेवारी आलेली आहे.
पंचायत.
समोर काय सांगतोय हा आपला झी चोवीस तास आणि जीडीएसचा एक्झिट पोल महाराष्ट्राला सांगूया.
महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी निवडणुका झाल्या. त्यातले आपण पाच विभाग प्रामुख्याने बघितले. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ आपण बघितलं आणि त्याची एकत्रित आकडेवारी नेमकी काय सांगते ते आपण पाहतोय. पक्षनिहाय आकडेवारी बघूयात. कोणता पक्ष कुठे सत्ता काबीज करताना आपल्याला दिसतोय, कोणत्या भागात प्राबल्य जास्त आहे. भाजप एकशे चाळीस ते एकशे बावन्न, शिवसेना चौतीस ते बेचाळीस. संपूर्ण महाराष्ट्रातली आकडेवारी आहे. राष्ट्रवादी चौतीस ते छत्तीस ठिकाणी सत्ता स्थापन करताना दिसत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीन ते आठ ठिकाणी, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष चार ते आठ ठिकाणी, काँग्रेस चोवीस ते पस्तीस ठिकाणी सत्ता स्थापन करताना आपल्याला दिसत आहे.
आणि ओव्हरऑल आकडेवारी वरची आपल्याला दिसते ती, हा वरची दोनशे एक वरची जी वरची आपल्याला थोड्या वेळात अपडेट होईल, आपल्याला वरची टॅली पण आपल्याला सध्याच्या दिसत आहे.
नाही, म्हणजे अजून ती पूर्ण नाही झाली आहे, ती एकशे चौवेचाळीस व्हायला पाहिजे. हम्म.
हा ओव्हरऑल आकडा आपण पुन्हा एकदा आपल्या स्क्रीनवरती हा जो अंदाज आपल्याला दिसतोय, महाराष्ट्रात सगळ्या जागांचा हा अंदाज, भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येताना दिसतोय. म्हणजे ज्या प्रकारचं चित्र विधानसभेला दिसलं होतं तसंच चित्र हा त्याचंच एक्झॅक्ट रिफ्लेक्शन आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. एकशे चाळीस ते एकशे बावन्न जागा भाजप, शिवसेना चौतीस ते बेचाळीस जागा, राष्ट्रवादी चौतीस ते छत्तीस जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीन ते आठ जागा, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष चार ते आठ जागा, काँग्रेस चोवीस ते पस्तीस जागा. ओव्हरऑल बिलकुल.
कमलेशजी, मला यात एक मुद्दा सांगायचा आहे. हे झाले त्या त्या पक्षांनी त्यांच्या चिन्हावर लढलेले जे उमेदवार आहेत ते विजयी होताना दिसतील, परंतु ज्या स्थानिक आघाड्यांमध्ये जो आकडा दिसतोय पंच्याहत्तर ते ब्याऐंशी हा फार महत्वाचा आहे.
हम्म हा
तो या अर्थाने आहे की यामध्ये छोट्या छोट्या आघाड्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत, ती तो खूप मोठा आकडा आहे, तिथं सर्व पक्षी आहे.
तो पंच्याहत्तर ते ब्याऐंशी तो खूप मोठा आकडा आहे. हम्म
म्हणजे जसं नितेश राणेंच्या विरोधात कणकवलीमध्ये शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे गट एकत्र येऊन लढले, तसं
आणखी चाकणला माहिती अजून एक ठिकाणी, पुण्यात सुद्धा एक ठिकाणी होते कदाचित.
पुण्यात मला त्यात आठवत नाही ते असतील, पण इतर ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे, शिवसेना उबाठा विरुद्ध भाजप असंही चित्र आहे, किंवा दोन दोन आघाड्या काही ठिकाणी आहेत.
हा
आणि सर्वात जास्त आघाड्यांचं राजकारण हे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. तिथं तुम्हाला ताराराणी आघाडी आहे, शाहू आघाडी आहे, राष्ट्रवादी शाहू आघाडी आहे, जनसुराज्यनी काही आघाडी केलेली आहे, राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आघाडी केलेली आहे. अशा सगळ्या आघाड्यांचं राजकारण आपल्याला हे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. त्यामुळे उद्याचा निकाल आल्यानंतर इतर पक्ष आमचेच सर्वात जास्त निवडून आले याच्यावर दावा करतील आणि त्यातले आघाडीचे जे विजयी उमेदवार.
हम्म आम्हाला एक एक सेकंद, तुम्ही हा जो अंदाज करताय माझ्यासोबत प्रताप माझा सहकारी खूप केव्हाचा उभा आहे. सगळ्यात जास्त आघाड्यांचं राजकारण प्रताप कोल्हापुरात आहे. कोल्हापुरात सगळेच अंदाज करतील, सगळेच म्हणतील की ही आघाडी आमची, हा आमचाच माणूस आहे, हे उद्या बघायला मिळेल. प्रतापचा आवाज आपल्यापर्यंत येत नाही. प्रताप, तुमचा आवाज येत नाही आपल्यापर्यंत.
त्यांच्यासोबत स्थानिक जे आघाड्या आहेत ते देखील एकत्र आलेले आहेत. जर इकडून
येतो येतोय, बोला बोला.
मला आवाज येतोय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर आघाड्यांचंच राजकारण कोल्हापूर जिल्ह्यात यापूर्वी होतं, पण आता पक्षीय पातळीवर निवडणुका होताना दिसत आहेत. विशेष करून जर आपण जयसिंगपूरचं उदाहरण घेतलं तर त्या ठिकाणी यड्रावकरांची आघाडी आहे आणि त्याच्या विरोधात जी काँग्रेस असेल, स्वाभिमानी असेल, त्यांच्यासोबत.